नमस्कार मित्रांनो.
नमस्कार.
तर बघा, आजचा आपला प्रयोग आहे, इथं सविस्तर आपण हे बघून घेऊ. बघा, प्रयोगाचं नाव आहे अन्नघटक ओळखणे, बरोबर आहे? अन्नघटक ओळखणे. त्यानंतर प्रयोगासाठी आवश्यक जे काही साहित्य आहे ते पण आपण इथं लिहिलेले आहे. बघा, एक बटाटा आहे, तो आपण इथं आणलेला आहे. आहे ना हा बटाटा? ठीक आहे. बघा, ज्वारीचे पीठ, गव्हाचे पीठ आणि बाजरीचे पीठ असे तीन प्रकारचे पीठ आहेत. तर इथं बघू शकता तुम्ही, हे इथं मी लिहिलेले बघा, हे ज्वारी, हे गव्हाचं पीठ आणि इथं हे बाजरी पीठ. तिन्ही पण पीठ आपण इथं नाव लिहून त्या त्या कागदावर ठेवलेले आहे. ठीक आहे, दिसायले सगळ्यांना? ठीक. त्याच्या पुढे बघूया आपण स्टीलचा चमचा. हा पहा, स्टीलचा चमचा आहे ना आपल्याजवळ? ठीक आहे. त्याच्यानंतर आहे तुरीच्या डाळीचे पीठ, मुगाच्या डाळीचे पीठ आणि हरभऱ्याच्या डाळीचे पीठ. हे बघा, तूर डाळ, हरभरा डाळ आणि हे मुगाच्या डाळीचं पीठ, तिन्ही डाळीचं पीठ आपण या ठिकाणी घेतलेले आहे. त्यानंतर आपल्याला सांगितलेले आहे शेंगदाणा कूट आणि तिळाचा कूट आहे का हे दोन्ही? या दोघांना मी इकडे एकत्र घेतो बघा थोडं. हा शेंगदाणा कूट आणि हा तिळाचा कूट. ठीक आहे. त्याच्यानंतर आपल्याला काय लागणार आहे? आयोडीन. हे बघा, ही एक बॉटल आहे. याच्यामध्ये आपल्याला जेव्हा आपण कुठं पडलो, काहीतरी घासलं, जखम झालं, तेव्हा त्या जखमेवर लावण्यासाठी आपण डॉक्टर आयोडीन लावतात की नाही आपल्याला? किंवा आपल्या घरी आपण फर्स्ट एड बॉक्स मध्ये हे ठेवू शकतो आणि लावू शकतो, बरोबर आहे? तर ते हे आयोडीन आपल्याला आपल्या प्रयोगामध्ये वापरायचे. त्याच्यानंतर बघा, एक ड्रॉपर सांगितलेले, ड्रॉपर किंवा कापूस. हे ड्रॉपर कशासाठी असते बरं? छोटा बेबी असते ना बाळ, त्याला औषध पाडण्यासाठी 1, 2, 3 ड्रॉप डॉक्टर सांगतात की नाही, सकाळी 2 ड्रॉप, संध्याकाळी 2 ड्रॉप असं. मग आपल्या प्रयोगाला पण आपल्याला याच्यामधून आयोडीन घेऊन याच्यावर टाकायची, ती आपण या कापूसनं पण टाकू शकतो, पण काय होईल, ते आपल्या हाताला लागेल. त्याच्यामुळे आपल्याकडे आपण ते आयोडीन घेण्यासाठी आणि थेंबर टाकण्यासाठी हे आपण ड्रॉपर वापरत आहोत. ठीक आहे. काय बघायचंय आपल्याला? आपल्याला बघायचंय
अन्नघटक ओळखणे.
काय बघायचंय?
अन्नघटक ओळखणे.
एवढे जेवढे आपण ठेवलेत ना पुढे, याच्यामध्ये कोणकोणते अन्न घटक आहेत हे आपल्याला ओळखायचे. ठीक आहे. ही आपल्या झाल्या प्रयोगाची ओळख. तर आता बघा, तुम्ही जेवणामध्ये दररोजचे पदार्थ खातात की नाही? एकेकाने सांगायचं बरं मोठ्याने मला आवाज. कोणकोणते पदार्थ खातो आपण? हातवर करा. काय काय खातो आपण दररोजच्या जेवणामध्ये सांगा.
वरण, चपाती, भात.
वरण खातो, चपाती म्हणजे पोळी, गव्हाची पोळी, हा पुन्हा अजून भात खातो, पुन्हा अजून भाकरी, पालेभाज्या खातो, फळे खातो आपण, बरोबर आहे की नाही? बरं, हे सगळं आपण एवढे आपल्या जेवणामध्ये विविधता ठेवण्याचं कारण काय आपल्याला? कारण की हे सगळं अन्न आपल्याला काय देत असतं? ऊर्जा देत असतं, म्हणजे एनर्जी देत असतं. ती एनर्जी आपल्याला कशाला लागते? प्रत्येक काम करण्यासाठी, जसं चालण्यासाठी. आता मी बोलत आहे तर माझी ऊर्जा खर्च होत आहे की नाही? बरोबर आहे. ती ऊर्जा खर्च झालेली किंवा हे लागणारी ऊर्जा जी आहे ती आपण कशातून मिळवतो?
जे काय आपण फूड इंटेक करतो म्हणजे जेवतो, त्या जेवणातून आपल्याला ही सगळी ऊर्जा मिळत असते. आता बघा कोणत्या पदार्थामध्ये कोणते अन्न घटक आहेत हे आता आपल्याला बघायचंय. तर आता मी काय करतो, हा आलू आहे ना बटाटा, घ्या, याच्यातून एक फोड काढा बाजूला. ठीक आहे, हे बघा स्टार्ट. काय करायचं आपल्याला, हा बटाटा एक कट करून घ्यायचा आहे. ठीक आहे, दिसतोय का कट झालेला आहे? आता आपल्या प्रयोगात काय सांगितलंय की आपल्याला याच्यावर काय करायचंय, या बटाट्यावर आयोडीन टाकायचंय, बरोबर आहे. आता हे आयोडीन याच्यातलं मी घेतो बघा, हे बघा उघडले झाकण, आता याच्यामध्ये बुडवायचं नाही ती आणि दोन थेंब याच्यावर टाकायचे, असं हे दाबून मध्ये घाल आणि नंतर बाहेर काढा. बस, या पुढे या पुढे या. आता बघू शकता मी याच्यावर टाकल्यावर काय होते बघा. थांबा थोडं उजेड सोडा, असं इकडे पसरवतो मी त्यावर थोडं, अजून द्या थोडं टाकू आपण. दिसतंय का तुम्हाला काय व्हायले तर?
हो सर.
हा सांगा काय झालेलं आहे?
बटाटा काळा झाला.
बटाटा बघा, बटाट्याचा रंग काळा झालाय का?
काळा झाला. हो सर.
दिसायला की नाही सगळ्यांना?
हो सर.
परत दाखवतो, हे बघा बटाट्याचा रंग काळा झालाय का?
हो सर.
कधी झाला काळा? जेव्हा थांबा, जेव्हा आपण या ड्रॉपरच्या मदतीने आयोडीनचे 2-3 थेंब याच्यावर टाकले बटाट्यावर, चिरलेल्या बटाट्यावर, तर तो बटाटा काळा झालेला आहे, बरोबर आहे. आता दुसरा बघूया आपण, चला. हे बघा, आता हे ज्वारीचं पीठ आहे ना आणि हे आहे गव्हाचं पीठ, तर ह्या दोन्ही पण याच्यावर आपण हे आयोडीन टाकूया. चला हा टाका, हे इथं पकडा, हा याच्यावर 2-3 थेंब टाका. हा बघा असं टाकीत सगळीकडून पसरून, ठीक आहे बघा. हा हे याच्यावर पण टाका. बघा कसं झालंय ते पीठ बघा दोन्ही.
काळा.
आता बघा मी अजून थोडं जास्त दाखवतो क्वांटिटीने, इकडे बघा, हे बघा सगळ्यांना दाखवतो फातमासी सर. हे बघा काय झाले सर, याला बघा, हे दोघं सगळ्यांना दाखवतो मी बघा. हे बघा वर उचलून, हे बघा, हे याच्यावर काळा डॉट दिसायला का तुम्हाला? हे म्हणजे काय झालं, हे जेव्हा आपण आयोडीन याच्यावर टाकलं तेव्हा गव्हाचं पीठ आणि ज्वारीचं पीठ हे दोन्ही पीठ सुद्धा कसे झाले? काय काय झालं काळं? गव्हाचं पीठ, ज्वारीचं पीठ आणि बटाटा, बरोबर आहे. आता लक्ष द्या इकडे, थोडस लिहितो बघा.
हे बघा, याच्यामध्ये बटाटा, ज्वारी आणि गहू या तिघांमध्ये काय माहितीये का? याच्यामध्ये आहेत कर्बोदके. काय आहे त्याच्यामध्ये?
कर्बोदके.
म्हणजेच कार्बोहायड्रेट्स. म्हणजेच काय?
कार्बोहायड्रेट.
हे तीन पदार्थ आयोडीन टाकल्याच्या नंतर काळं पडण्याचं कारण म्हणजे या तिन्ही पदार्थांमध्ये कर्बोदके हा अन्न घटक आहे. झालं का? एका अन्न घटकाची ओळख आपलं तेच तेच बघायचं ना आपल्याला, अन्न घटक ओळखणे.
अन्नघटक ओळखणे.
पहिला घटक कोणता आहे? कर्बोदके. कशा कशामध्ये सापडले कर्बोदके आपल्याला? बटाटा, ज्वारी आणि बघा आता पुढचं आहे तूर, मूग आणि हरभरा. आता बघा हे बाजूला ठेवतो हा, तिन्ही काळे पडले ना. हे बघा हे तिन्ही पीठ बघा आता याच्यावर पण आपण काय करणार आहेत, आयोडीन टाकून बघणार आहेत. बघा आता बघा काय व्हायले, बघा हे काळे व्हायलेत का नाही व्हायलेत? बिलकुल होईल. बघा याच्यावरती बघा, ह्या दोन वर बघा, हे फक्त ओले झालेत, यांच्यासारखे काळे झालेत का?
नाही.
हे फक्त ओले झालेत, यांच्यासारखे काळे झालेत का? नाही झालेत. म्हणजे तूर, मूग आणि हे काही ज्या डाळी आहेत ना, या डाळी बघा एक मिनिट इकडे सरका. बघा ज्या काही या डाळी आहेत, डाळी या काळ्या झाल्यात का? नाही. यांच्यामध्ये काय आहे मग? यांच्यामध्ये असतात प्रथिने. काय असतात?
प्रथिने.
प्रथिने म्हणजेच काय? प्रोटीन्स. काय असतात?
प्रोटीन.
कशामध्ये प्रोटीन सापडले आपल्याला? डाळी डोळीमध्ये. त्याला म्हणतात पल्सेस. कशामध्ये प्रोटीन्स आहेत?
पल्सेस.
पल्सेस मध्ये काय आहेत? प्रोटीन्स आहेत. आता तिसरा घटक आपल्याला बघायचा आहे, तो म्हणजे आहे स्निग्ध पदार्थ. आता एवढा भाग आपला संपलेला आहे. आता राहिलेलं काय काय आपल्याकडे बघा.
बाजरीचे पीठ, शेंगदाण्याचा कूट, तिळाचा कूट.
बघा शेंगदाणा कूट आणि तिळाचा कूट, बरोबर आहे. आता बघा हा कागद एकदम स्वच्छ आहे की नाही? बरोबर आहे. आता याच्यावर काय करणार आहेत आपण? हा तिळाचा कूट घेणार आहेत आपण आणि याच्यावरती थोडासा रब म्हणजे असा घासणार आहेत, बरोबर आहे. मग त्या कागदावर काय बदल होतो ते आपण बघूया. चला घ्या इथं, कोण घासते? चला संस्कृती, त्याला घास बाई थोडस असं घास मध्ये असं केलं तरी चालते.
बघा, हा चिटकून बसायला आहे ना. बघा, आता काढून घेऊ हा, लक्षात घ्या. तर बघा, आता हा कागद तेलकट झालेला आहे, दिसायला का?
हो सर.
बरोबर आहे. काय केलं आपण याच्यावर? तिळाचा कूट घासला आहे, तर तो कागद तेलकट झालेला आहे.
तिळाचा कूट घासला.
आता पुन्हा पुढच्या पानावर बघूया. या पानावर आपण शेंगदाणा कूट घासून बघूया. चला बघा, सगळ्यांना मी कागद वरती करून दाखवतो, तुम्ही घाई करू नका. बघा, आता हे कूट मी काढून घेतो. चला बघा, दिसायला काळपट कागद हा, म्हणजेच कसा आहे?
हो सर. तेलकट.
तेलकट झालेला आहे. कशामध्ये तेलकट झाला? तीळ आणि शेंगदाणा.
शेंगदाणा.
म्हणजे हे जे काही तीळ आणि शेंगदाणा आहे त्याच्यामध्ये कोणता अन्न घटक आहे माहिती आहे का? इथं लिहितो वरती बघा, याच्यामध्ये आहे
स्निग्ध पदार्थ.
तिसरा घटक कोणता सापडला आपल्याला?
स्निग्ध पदार्थ.
पहिला कोणता होता?
कर्बोदके.
कर्बोदके. 2 नंबर, 3 नंबर.
प्रथिने. स्निग्ध पदार्थ.
तर अशा पद्धतीने आपण जे काही जेवतो त्या अन्नामध्ये आपल्या विविधता असेल. दररोज आपण वेगवेगळ्या भाज्या, काही पालेभाज्या, काही फळे, दररोज एकच भाजी खाल्ली पाहिजे का? नाही. बघा, कारण की आता जर तुम्ही पाहिलं तर प्रथिने जी आहेत ती डाळी डुळीमध्ये आहेत आपल्या, बरोबर आहे. ती इकडे याच्यामध्ये आहेत का? बटाटा ज्वारीमध्ये. जर तुम्ही दररोज पण बटाट्याची भाजी आणि पोळीच खाल्ली तर बाकीचे कर्बोदके वगैरे, सॉरी, प्रथिने आणि हे स्निग्ध पदार्थ तुम्हाला मिळतील का? नाही. त्याच्यामुळे आपल्या अन्नामध्ये काय पाहिजे? विविधता पाहिजे. काय पाहिजे?
विविधता.
तर आपण अशा प्रकारे आजच्या साहित्याच्या माध्यमातून कोणत्या पदार्थामध्ये कोणता अन्न घटक असतो याची माहिती आपण आज मिळवलेली आहे. याच्यानंतर प्रयोगावरील आधारित काही प्रश्न आहेत, ते प्रश्न आता याच्यानंतर आपण लिहून घेऊया. छान वाटलं का?
हो सर.
चला आपण पुढच्या प्रयोगात भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.